खवय्यांसाठी आता एक नवीन पर्वणी. चिकन मटन उत्कृष्ट पद्धतीच्या जेवणाची चव घेऊन व्ही स्वराज आलंय आपल्या विट्यात. सर्व सोयींयुक्त अस्सल मेजवानी देणारे तंदूर स्पेशल व बिर्याणीसाठी एकमेव ठिकाण म्हणजे व्ही स्वराज. चला तर मग आजच भेट द्या आपल्या हक्काच्या व्ही स्वराजला. तुम्हाला सेमिनार ट्रेनिंगसाठी ए सी कॉन्फरन्सचीही खास सोय. आमचा पत्ता जुना भाळवणी रोड, तलावाजवळ, विवेकानंद नगर, VITA. संपर्क पंच्याण्णव बावन्न त्रेसष्ट तीस शून्य पाच आणि ब्याऐंशी त्रेसष्ट चौऱ्याण्णव त्र्याहत्तर दहा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News. दारू प्यायला पैसे न दिल्याच्या वादातून कुकटोळी गावात एका व्यक्तीचा खून झाला असून या प्रकरणी संशयित मुलाचे नाव समोर येताच त्याच्या आईने आत्महत्या केली आहे. अजित उर्फ संजय कृष्णा क्षीरसागर, वयवर्ष चाळीस, राहणार कुकटोळी यांचा रविवार अठरा मे रोजी संध्याकाळी अचानक काही माहिती न देता घरी न परतल्याने कुटुंबियांनी शोधाशोध सुरू केली. सोमवारी दुपारी गावातील हायस्कूलच्या मागील भागात त्यांना जखमी अवस्थेत आढळले. मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले असतानाच त्यांचा मृत्यू झाला. कवठे महांकाळ पोलिसांनी घटनास्थळी तपास सुरू केला. सीसीटीव्ही तपासणीमध्ये अजित यांच्या चुलत भाऊ स्वप्नील तानाजी क्षीरसागर वयवर्ष सत्तावीस व सुशांत शंकर शेजूळ वयवर्ष पंचवीस राहणार कुकटोळी यांचा संशय आल्याने त्यांना ताब्यात घेतले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संशयितांनी कबुली दिली की अजित यांनी दारू प्यायला पैसे न दिल्याने वाद निर्माण केला, ज्यात स्वप्नीलने लाथाबुक्क्यांनी मारहाण केली तर सुशांतने डोक्यात दगड घातला. खुनाच्या या प्रकरणी सुशांत याचे नाव समोर येताच त्याच्या आई विमल शंकर शेजूळ वयवर्ष त्रेचाळीस याने घरीच गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. सुशांतचे वडील लहानपणी मृत्युमुखी पडल्याने तो एकटा होता आणि मुलाचे गुन्ह्यात नाव आल्याचा धक्का त्याच्या आईला सहन झाला नाही. या प्रकरणाची पुढील तपासणी कवठे महांकाळ पोलीस उपनिरीक्षक रवींद्र भापकर करत आहेत. Bureau report, seven star news.